ही सतरा नावं आपल्यापर्यंत आली असती मी परत एकदा आपल्याला ती मी वाचून दाखवतो बुलढाणा प्राध्यापक नरेंद्र खेडेकर यवतमाळ वाशिम संजय देशमुख मावळ संजोग वाघेरे पाटील सांगली चंद्रहार पाटील हिंगोली नागेश पाटील अष्टिकर संभाजीनगर चंद्रकांत खैरे दाराशिव ओमराजे निंबाळकर शिर्डी भाऊसाहेब वागचौरे नाशिक राजाभाऊ वाजे रायगड अनंत गीते सिंधुदुर्ग रत्नागिरी विनायक राऊत ठाणे राजन विचारे मुंबई ईशान्य संजय दिना पाटील मुंबई दक्षिण अरविंद सावंत मुंबई वायव्य अमोल कीर्तिकर परभणी संजय जाधव आणि मुंबई दक्षिण मध्य श्री अनिल देसाई अशा सतरा नावांची घोषणा माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेबांनी केलेली आहे आणि एकूण बावीस जागा शिवसेना लढते साधारण उरलेली जे नावं आहेत पाच ही येत्या दोन दिवसात जाहीर केली जाते त्याच्यामध्ये मग पालघर असेल कल्याण डोंबोली असेल त्यानंतर मुंबई उत्तर असेल हातकलंगणे असेल अशी जी काही पालघर आहे उमेदवार निश्चित झालेले आहेत पण त्या संदर्भात नावांची घोषणा ही येत्या चोवीस तासात किंवा पुढल्या अजून दोन दिवसात होईल हातकलंगणेमध्ये लोकसभा मतदारसंघात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी यांनी महाविकास आघाडीचा पाठिंबा मागितलेला आहे ती जागा शिवसेनेकडे आहे आणि त्या संदर्भात आम्ही एकत्र बसून विचार करू आणि मग माननीय उद्धव ठाकरे त्या संदर्भात निर्णय घेतील काँग्रेसचा दावा आहे उत्तर पश्चिममध्ये काँग्रेस मुंबई माजी अध्यक्ष संजय दिवसात त्याच्या जा दोन जागा तिढ्याच्या आहेत कोणताही तिढा नाही शिवसेनेनं ज्या अर्थी या जागांवर उमेदवारांची घोषणा केलेली आहे त्याअर्थी तिथे कोणताही तिढा आहे आम्हाला असं वाटत नाही आता रामटेक रामटेक ही, ही।, ही आमची सिटिंग जागा होती आपण पाहिलं असेल रामटेकला आमचे खासदार गेल्या चार किंवा त्यापेक्षा जास्त वेळा निवडून आलेत म्हणजे अगदी रामटेकला सुबोध मोहिते त्यानंतर प्रकाश जाधव हां दोन तर आहेतच आधीचे कृपाल तुमाणे ही जागा आम्ही सातत्यानं लढतो आहे आणि जिंकतोय कोणाबरोबर जिंकतोय कोणाबरोबर लढतोय हा प्रश्न नाही ती सिटिंग जागा आहे त्या जागेवर काँग्रेस पक्षानं आपला उमेदवार जाहीर केला त्याच्यावरती आम्ही कोणत्याही प्रकारचा आक्षेप घेतला नाही कारण चर्चेतून तो प्रश्न सुटला होता त्या बदलामध्ये आम्ही शहाण्णव मुंबई जागा लढू असं त्यांना सांगितलं त्याच्यामुळे असं काय मला वाटत नाही तिढा आहे किंवा काय आम्ही सांगितलं सर आमटेक तुम्ही कसे काय जाहीर केलेत कोणी नाही महाविकास आघाडीमध्ये हे झालेले निर्णय आहेत आणि ते आम्ही एकत्रित आम्ही जाहीर करतो नाही स्वतः चंद्रहार पाटलांच्या प्रचारासाठी शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे सांगलीत जाऊन त्यांनी सगळ्यात पहिली मोठी प्रचारसभा घेतली मिरजेत आणि मिरजच्या प्रचंड सभेत त्यांनी चंद्रहार पाटील यांची उमेदवारी जाहीर केली पश्चिम महाराष्ट्रामध्ये आमच्याकडे जागा नाही शिवसेना हा मोठा पक्ष आहे कोल्हापूर ही आमची हक्काची जागा होती तिथे आम्ही साधारण तीस वर्षे ती जागा आम्ही लढत आहोत यावेळेला ती सिटिंग जागा होती पण छत्रपती शाहू महाराजांचं नाव पुढे आल्यावर आणि ते काँग्रेसच्या चिन्हावर लढतायत असं त्यांनी सांगितल्यावर आम्ही त्याच्यामध्ये कोणताही वादविवाद न करता आम्ही ती जागा काँग्रेससाठी सोडली कारण महाविकास आघाडीचा निर्णय होता हातकलंगणेवर चर्चा सुरू आहे राजू शेट्टी यांच्याशी त्याच्यामुळे पश्चिम महाराष्ट्रामध्ये आमच्याकडे एखादी जागा असावी आणि सगळ्यांनी मिळून त्या जागेवरती विजय मिळ मिळवावा अशी आमची भूमिका आहे आणि त्यानुसार सांगलीची जागेची आम्ही मागणी केली आणि मला असं वाटतं तो विषय संपलेला आहे मला त्यांच्याविषयी माहीत नाही ते एका वेगळ्या पक्षाचं नेतृत्व करतात काँग्रेस पक्षात ते काम करतात त्याच्यामुळे त्यांनी कोणता निर्णय घ्यावा किंवा काय आमच्यावर बोलावा हा त्यांचा प्रश्न आहे आम्ही अखेरपर्यंत वंचित बहुजन आघाडी जे माननीय बाळासाहेब आंबेडकर यांच्यासाठी थांबलो आणि अजूनही थांबलेलो आहोत आम्ही त्यांना पाच जागांचा प्रस्ताव कालपर्यंत दिलेला आहे अजूनही त्यांच्याशी चर्चा होऊ शकते अशी आमच्या तिन्ही पक्षांची भूमिका आहे आम्हाला असं वाटतं की या देशाच्या लढाईत प्रकाश आंबेडकर आमच्याबरोबर असावेत कारण फक्त आंबेडकरी समाजाची नाही तर या देशाच्या आणि महाराष्ट्राच्या तमाम जनतेची इच्छा आहे की आपण सगळ्यांनी एकत्र असायला हवं पाच जागा नेमक्या कोणत्या आहेत कारण की जागा। विनिंग आणि अनविनिंगचा अर्थ मला कळत नाही प्रत्येक जागेवरती संघर्ष आणि लढाई असते आज बारामती सारखी जागा सुद्धा आपल्याला संघर्ष करावा लागेल आणि वाराणसीमध्ये नरेंद्र मोदी यांना सुद्धा लढावंच लागेल बिनविरोध होणार नाही लढण्याची जिद्द आणि उमेद असेल तर आपण प्रत्येक जागा जिंकू शकतो आणि महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस जागा जिंकण्याचा आमचा मानस आहे त्याच्यामध्ये माननीय प्रकाश आंबेडकर यांना सोडलेल्या पाच जागाही आहेत अकोल्यासह चार जागा ज्या आहेत त्या प्रत्येक जागेवर आम्ही जिंकणार या जिद्दीनं आम्ही उतरतोय माननीय प्रकाश आंबेडकर आणि त्यांचा पक्ष जर त्या निवडणुकीत उतरणार नसेल तर त्या जागा महाविकास आघाडीला लढवून जिंकाव्याच लागतील म्हणजे जागा जिंकणाऱ्याच आहेत विजय करंजकर यांचं नाव सर्वाधिक चर्चेत होतं जे नाव समोर येत आहे राजाभाऊ वाजे तर काय असं झालं की हे नाव विजय करंजकर हे शिवसेनेचे ज्येष्ठ आणि निष्ठावंत असे शिवसेनेचे पदाधिकारी आहेत आपल्याला माहित असेल की राज्यपाल नियुक्त अम, आमदारकीसाठी सदस्यासाठी विधान परिषदेत जी नावं पाठवली होती त्यात विजय करंजकर यांचंही नाव होतं ते त्यामुळेच अत्यंत कडवट शिवसैनिक आहेत अनेक नावांचा विचार झाला नाशिकमध्ये त्यात त्यांचं नाव आघाडीवर होतं हे नक्की त्याच्यामुळे कोणाला कापून किंवा कोणाला घरी बसून उमेदवारी कुठेही दिले नाही प्रत्येक मतदारसंघात एकापेक्षा जास्त उमेदवार चर्चेत असतात आणि इच्छुक असतात त्या सगळ्यातून ही निवड परिस्थिती आणि स्थिती पाहून केलेली आहे अंबादास दानवे हे सुद्धा छत्रपती संभाजीनगरसाठी उमेदवारी जाहीर केली आहे अंबादास नाराजी काय होती मला वाटत नाही कोणाची नाराजी आहे शिवसेनेमध्ये किंवा लोकशाहीमध्ये इच्छा व्यक्त करणं लढण्यासाठी हा अपराध नाही जर संभाजीनगर असेल नाशिक असेल हिंगोली असेल मुंबई असेल अन्य ठिकाणी जर कोणी लोकसभा निवडणूक लढण्याची इच्छा व्यक्त केली असेल आणि त्यांच्याशी आम्ही चर्चा केली असेल त्या चुकीचं काय पण उमेदवार हा एकच असतो एकालाच उमेदवारी द्यावी लागते आपण काही नाव आहे ना जळगाव आहे पालघर आहे हा कल्याण डोंबिवली आहे त्यानंतर मुंबई उत्तर आहे हा आहेत ना ही नावं याच्यावरती चर्चा होईल आता संपत आलेली आहे उमेदवार निश्चित झालेले आहेत दुसरी यादी आम्ही आज उद्याकडेच जाहीर करू भाजपनं केंद्रीय निवडणूक आयोगापुढे तुमच्या विरोधात तक्रार नोंदवली आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या तुम्ही आक्षेपार्ह केलेला कोणताही आक्षेपार्ह विधान सन्मानिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्याविषयी केलेलं नाही दिल्लीचा एकंदरीत कारभार हा तुगलकी पद्धतीचा किंवा औरंगजेबी पद्धतीचा आहे असं म्हणणं त्याला आक्षेप घेण्यासारखं काय आहे त्याला हुकुमशाही म्हणतात औरंगजेबाचा कारभार हिटलरचा कारभार कोणी हिटलर हिटलरशाही म्हणतं आम्ही महाराष्ट्रात आहोत आम्ही औरंगजेबाचा कारभार म्हणतो त्यात आक्षेप घ्यावा असं काय त्यांनी त्यात सुधारणा करावी जे केजरीवाल यांच्या बाबतीत होतंय तेच महाराष्ट्रात मुंबईमध्ये शिवसेना राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या बाबतीत होत आहे पण कीर्तिकार असतील अमोल कीर्तिकार असतील किंवा आम्ही सगळे असू कोणत्याही दबावाला बळी पडणार नाही तुम्ही ईडी लावा सी बी आय लावा आणखीन काही लावा ही तुमची सगळी हत्यारं भविष्यात बोथट थर, ठरतील थर, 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 थर। आणि केजरीवाल हे मुख्यमंत्री म्हणून अजूनही तुरुंगातून काम करतायत आणि त्यांची लोकप्रियता ही मोदींपेक्षा जास्त झालेली आहे आ, कर, अमोल कीर्तीकर यांना जर ईडीने अटक केली तर त्यांची उमेदवारी त्याबद्दल काय भवितव्य शुभ बोलरे नाऱ्या असं मी म्हणतो कुटुंबातून ते निवडणूक लढतील की उमेदवार बदलला जाईल अजिबात उमेदवार बदलला जाणार नाही अमोल कीर्तीकरांसाठी अमोल कीर्तीकरांच्या पाठीशी संपूर्ण शिवसेना ठामपणे उभी आहे हे दहशतवाद दबाव याला झुकणारे आम्ही नाहीत जे जायचे डरपोक ते निघून गेले आम्ही लढणारे लोक आहोत त्यात अमोल कीर्तिकर आहेत आम्ही लढू आणि वायव मुंबईची जागा जे अमोल कीर्तिकरांची उमेदवारी जाहीर केली आहे तिथे त्यांचीच उमेदवारी कायम राहील आज हमने शिवसेना की तरफ से बावीस की घोषणा की है सतरा हम बावीस लढेंगे सतरा घोषणा की है आपको पता होगा मुंबई है और महाराष्ट्र के बहुत से इलाके से हमने आज उमेदवार घोषित किए हैं जो मैं आपको अगर चाहे तो लिस्ट पढ़ के बताता हूँ बुलढ़ाना से नरेंद्र खेड़ेकर जी है यवतमाल वाशिम संजय देशमुख मावड़ संजोग वाघेरे पाटिल सांगली महाराष्ट्र के श्री डबल महाराष्ट्र के चंद्रहार पाटिल हिंगोली नागेश पाटिल अष्टीकर संभाजीनगर चंद्रकांत जी खैरे धाराशिव ओम राजे निम्बाड़कर शिरडी भाऊसाहेब वाकचौरे नाशिक राजाभाऊ वाझे रायगड अनंत गीते सिंधुदुर्ग रत्नागिरी विनायक राऊत ठाणे राजन विचारे मुंबई नॉर्थ ईशान्य संजय दिना पाटील मुंबई साऊथ मुंबई दक्षिण अरविंद सावंत <coughs> मुंबई नॉर्थ मुंबई वायव्य अमोल कीर्तिकर परभणी संजय जाधव और मुंबई दक्षिण मध्य अनिल देसाई ये हमारे सत्रह साथ साथ जो, जो चल रही थी, जो को तो है पांच सीटें बाकी है जिसमें पालगढ़ है कल्याण डोबोली है जड़गांव है ये है मुंबई नॉर्थ वाली सीट है और हथकलंगने है ये चार पांच सीटें हैं आज शाम तक उसका फैसला हो जाएगा उम्मीदवारों का चयन हो गया है घोषित करना बाकी है हाथ करेंगे इस सीट के बारे में राजू जी से बातचीत चल रही है वो चाहते हैं कि विकास आघाड़ी उनको सपोर्ट करे प्रकाश अम्बेडकर की तरफ देखिए प्रकाश अम्बेडकर जी के साथ हमने कल तक चर्चा की है और आज भी करेंगे हमने उनको पांच सीटों का प्रस्ताव दिया है और बातचीत पास के आगे भी बढ़ सकती है और हम चाहते हैं कि इस अग्नि परीक्षा की घड़ी में इस संघर्ष की लड़ाई में प्रकाश आम्बेडकर जी देश और संविधान रक्षा के लिए हमारे साथ उनकी ताकत रहे ये देश की जनता की भावना है सर बीजेपी ने इलेक्शन कमीशन को लेटर लिखा है आप जो औरंगजेब वाला मामला आपने मैंने किसी को व्यक्तिगत तौर पर टिप्पणी नहीं की है जिस तरह से दिल्ली का कारोबार चल रहा है वो औरंगजेब की तरह चल रहा है इतना ही मैंने कहा है देश में लोकतंत्र है मैंने उसमें क्या किया है गलत क्या किया है सर मुंबई तो की कांग्रेस के साथ जो बातचीत चल रही क्या वो रुक गई है कांग्रेस के साथ सांगली और साउथ सेंट्रल को लेकर जो मुद्दा चल रहा है तो उन्हें भी चाहिए थी वाली होता है पूरे देश में ऐसा होता है जब हम महाविकास आघाड़ी या किसी गठबंधन एनडीए इंडिया में बैठते हैं तो सीट शेयरिंग के बारे में हर पार्टी अपना अपना दावा करती है लेकिन हमारी बातचीत अब खत्म हो गई है कांग्रेस के साथ बात नहीं मैं महाविकास आघाड़ी की बात करता हूँ मैं किसी एक पार्टी की बात नहीं करूंगा महाविकास आघाड़ी में हमारी बातचीत लगभग खत्म हो गई है और देखिए अभी रामटेक है रामटेक हमारी सिटिंग सीट थी अब कल कांग्रेस ने उनका उम्मीदवार का पर्चा भी भरा है तो हमने क्या पूछा ठीक है ना बातचीत हो गई थी रामटेक कांग्रेस को देना था कांग्रेस ने अपना उम्मीदवार घोषित किया अब जो सीटें हैं जो शिवसेना के खाते में आई है वो हम घोषित करेंगे सर मुंबई की छह लोकसभा सीटें हैं चार पर आपका ऐलान हो चुका है दो के लिए कांग्रेस आ गई थी बात ऐसी है कांग्रेस के बारे में हमारी बातचीत पूरी हो गई है मुंबई के बारे में और जो बातें हमारी बंद दरवाजे में हुई है मैं यहां खुलकर बात नहीं करूंगा और लगभग सबका समाधान हो गया है सर भगत सिंह यानी फक्त अंबानी अजून काही नावं येतील राजभवनामध्ये कुठे रोखे घोटाळा सुरू होता तर कुठे डोनेशन घोटाळा सुरू होता राजभवनामध्ये राजभवनात बसून राज्यपाल एकतर सरकार पाडत होते किंवा उत्तराखंडमधला त्यांच्या संस्थांसाठी ते बसून देणग्या गोळा करत होते हा अनैतिकच्या अनैतिक असा कारभार राजभवनातून सुरू होता याच्यावर खरं म्हणजे भारतीय जनता पक्षानं एक भूमिका स्पष्ट केली पाहिजे की राजभवनामध्ये सुद्धा खंडणी सत्र सुरू होतं का त्या काळामध्ये महत्वाचं घटनात्मक पद आहे त्या पदाचा गैरवापर करून राज्यपाल भगतसिंग कोश्यारी हे आमदारांवर दबाव आणत होते आमदारांना अमिष दाखवत होते बेकायदेशीरपणे सरकार पाडण्याच्या हालचाली करत होते हे सर्वोच्च न्यायालयानं सांगितलं आहे आणि राजभवनात बसून पदाचा गैरवापर करून कोट्यावधी रुपये गोळा करत होते हे माहितीच्या अधिकारामध्ये स्पष्ट आहे चलिए थँक्यू मिस ऑफ राजभवन से घटनात्मक पद पर बैठी व्यक्ती राजभवन में अपने स्वार्थ के लिए निजी स्वार्थ के लिए बड़े बड़े उद्योगपति से करोड़ों रुपए जमा कर रही थी ये एक्स्ट्राशन था ये महाशय जो विधायक थे उनको लालच दिखा रहे थे बुला बुलाकर आप पार्टी छोड़िए आप बीजेपी में जाइए ये महाशय सरकार गिराने के लिए पूरी तरह से कोशिश राजभवन में बैठकर कर रहे थे महाशय और बहुत कुछ वहां कर रहे थे आपको मालूम है अब एक मुद्दा सामना आया कि उद्योगपतियों से जिस तरह से पैसा जमा किया है करोड़ों रुपया उसका हिसाब जनता के सामने आना चाहिए ये बीजेपी की जिम्मेदारी है वो बीजेपी के आदमी थे विधान आल आमची भाजपा बर चल एनसीपी अजित पवार बनता बराबरी का वाटा दया लगे गरज गया